ससून हॉस्पिटल एक राज्यातलं उत्तम हॉस्पिटल आहे. अनेक दशकं खूप चांगल्या डॉक्टर्स, परिचारिका, तिथले वॉर्ड बॉय यांनी अतिशय उत्तम काम केले. कोविडमध्ये उत्तम याच टीमनी काम केलेलं आहे. त्यामुळे 2-3 घटना ज्या चुकीच्या झाल्या आणि त्या हॉस्पिटलमध्ये नाही झाला, प्रशासनाच्या ऑर्डरमुळे झाल्या, याची नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे. एखाद्या संस्थेचं नाव जर खराब होत असेल तर त्याला जबाबदार ती संस्था नाही आहे ससूनमध्ये. ससूनच्या केसमध्ये मी डॉक्टर तिथल्या सगळ्या टीमच्या बाजूनी एवढ्यासाठीच उभी राहीन, कारण का राजकीय इंटरफिअरन्स त्याच्यामुळे या घटना होत आहेत आणि त्याच्यामुळे त्याची पारदर्शकपणे त्याचा एक व्हाईट पेपर हा सरकारनी आणि माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे, कारण का ते स्वतः पुण्यात येऊन म्हणाले की आम्ही कुणाला सोडणार नाही, तर देवेंद्रजी आम्ही न्याय मागतोय.
पण देवेंद्रजी रवींद्र धंगेकरांनी
ताई, पण एकंदरीत हा Pune hit and drive, drunk and drive प्रकरण जे आहे त्याच्यात अनेक सिस्टीम या सगळ्या याच्यातनं बाहेर आल्या की मग पालिकेचे रूफटॉपवर आणि पब्सवर कारवाई असेल, पोलीस प्रशासन असेल, एकंदरीतच सिस्टीमचं हे फेल्युअर वाटत नाही का?
इन्व्हॉल्व आहे.
अर्थातच अहो तुम्ही तुमच्याच सगळ्या चॅनलवर ते ड्रग्सचे व्हिडिओज दाखवले, मग प्रशासन काय करतंय? तेव्हाही देवेंद्रजी पुण्यात आले होते आणि तेव्हा मी त्यांना विनंती केली होती की राजकीय मतभेद बाजूला ठेवू, तुम्ही जर ड्रग्सच्या विरोधात काम करणार असेल तुमचं सरकार तर पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्यावर उभं राहू, राजकीय मतभेद ड्रग्ससाठी. पण पुढे काय झालं? ते प्रकरण संपलं, ड्रग्स पुण्यात रोजच मिळतात असं चॅनल्स म्हणतायत. मला फारशी या विषयाची माहिती नाही, पण जे वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर येतं आणि व्हिडिओज दिसतात त्याच्यामुळे ड्रग्ज वाढलेले आहेत. हिट अँड रन केसमध्ये पूर्णपणे प्रशासन पुण्याचं याच्यावर प्रश्नचिन्ह फक्त आपण नाही, देशात ह्याची चर्चा होते. आणि दोन लोक ज्यांचा काहीही संबंध नाही, निष्पाप, ज्या पद्धतीने त्यांचा खून आणि त्यांची हत्या झाली आहे अतिशय दुर्दैवी आहे. आणि सरकारने याच्यात गलिच्छ राजकारण बाजूला ठेवून या दोन युवकांना आणि युवतीला न्याय दिलाच पाहिजे.
काही पब संस्कृतीच्या बळी आहेत का?
छगन भुजबळ पुन्हा तुमच्या.
बेसिकली पब संस्कृतीमुळे सगळं वाढलंय सगळं.
हा, संस्कृती कुठली असली तरी प्रशासनाचं काहीतरी कंट्रोल असला पाहिजे ना त्याच्यावर. प्रशासन जबाबदार घ्यायला नको या गोष्टींची. नियम कायदे पार्लमेंट किंवा असेंब्लीमध्ये कशासाठी होतात? त्याची अंमलबजावणी होण्यासाठी. आणि त्याची जर अंमलबजावणी होणार नसतील तर जे आज सत्तेमध्ये आहेत ते काय करतायत? विकासासाठी सगळे सत्तेत एकत्र आले आहेत, मग कुणाचा नक्की विकास होतोय याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे आपल्याला.